नमस्कार मित्रांनो मित्रांनो दिशा करिक्युलम राज्यातील बौद्धिक अक्षम म्हणजेच इंटेलेक्च्युअल डिसेबल्ड विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाने अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय घेतलेला आहे. तर काय म्हटलं आहे या शासन निर्णयामध्ये ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी एक विनंती नेहमीप्रमाणे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लाभार्थी यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर राज्यातील सर्व विशेष शाळांमध्ये आता दिशा अभ्यासक्रम आणि मूल्यमापन प्रणाली राबविणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी या संदर्भात कडक निर्देश दिले असून या निर्णयामुळे विशेष मुलांच्या शिक्षणात एक समानता आणि दर्जा सुधारण्यास मदत होणार आहे. शासनाने एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढलेला शासन निर्णय यानुसार राज्यातील बौद्धिक अक्षम प्रवर्गाच्या सर्व विशेष शाळांना दिशा पोर्टलवर नोंदणी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. या दिशा करिक्युलमची प्रभावी अंमलबजावणी करण्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि मुंबईसाठी जिल्हाधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली आहे. जय वकील फाउंडेशन आणि दिव्यांग कल्याण आयुक्तालय यांच्या संयुक्त विद्यमानाने हा अभ्यासक्रम तयार करण्यात आला असून तो national institute N I E P I D कडून प्रमाणित आहे. विद्यार्थ्यांसाठी वैयक्तिक शिक्षण कार्यक्रम I E P महत्त्वाचा. या नवीन पद्धतीनुसार आता प्रत्येक विद्यार्थ्यासाठी वैयक्तिक शिक्षण कार्यक्रम I E P तयार करणे शिक्षकांसाठी बंधनकारक असणार आहे. पालकांचा सहभाग. शिक्षकांनी पालक आणि थेरपिस्ट यांच्याशी चर्चा करून विद्यार्थ्यांसाठी वार्षिक ध्येय निश्चित करायची आहेत. मूल्यमापन. विद्यार्थ्याची प्रगती तपासण्यासाठी वर्षातून दोनदा दिवाळीपूर्वी आणि मार्च एप्रिलमध्ये मूल्यमापन केले जाईल. थेरपी. शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांसाठी दोन ते तीन वैयक्तिक थेरपी कार्यक्रमाची I T P उद्दिष्टे ठरवून त्याची अंमलबजावणी करणेही आवश्यक आहे. शाळा आणि शिक्षकांसाठी कडक नियमावली. केवळ अभ्यासक्रम लागू करून चालणार नाही, तर तो योग्य प्रकारे शिकवला जात आहे की नाही यावर शासनाचे बारीक लक्ष असणार आहे. प्रशिक्षण. सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी दिशा करिक्युलम संदर्भातील ऑनलाईन व प्रत्यक्ष शिक्षकांना शिक्षकांना उपस्थित <clears throat> प्रशिक्षकांना उपस्थित राहणे अनिवार्य आहे. अध्यापन पद्धती. शिक्षकांनी बहुसंवेदी मल्टीसेन्सरी अध्यापन पद्धतीचा वापर करूनच विद्यार्थ्यांना शिकवणे अपेक्षित आहे. काटेकोर नियोजन. शाळेतील वेळापत्रक, पाठ नियोजन आणि दृश्य वेळापत्रक यांचा वापर वर्गात करणे आवश्यक करण्यात आलेले आहे.
त्यानंतर चांगल्या शाळांना मिळणार प्रमाणपत्र. दुसरीकडे जे मुख्याध्यापक आणि शाळा या उपक्रमात उत्कृष्ट काम करतील त्यांच्यासाठी प्रोत्साहनपर योजनाही आहे. पोर्टलवरील ऐंशी टक्के विद्यार्थ्यांचे बेसलाईन काम पूर्ण करणाऱ्या आणि सर्व निकष पाळणाऱ्या शाळांना दिशा अंमलबजावणी करणाऱ्या शाळा म्हणून प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. हा निर्णय राज्यातील विशेष मुलांच्या पालकांसाठी दिलासादायक असून यामुळे मुलांच्या बौद्धिक विकासाला योग्य दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आगामी शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीस पासून विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमाची पुस्तके आणि कार्यपुस्तिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची लय भारी माहिती, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.